आपल्या अखंड हिंदुस्थानाचा असणारा आराध्य दैवत श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा आहे. त्यानिमित्ताने मी सर्व भाविक भक्तांना सर्वांना आवाहन करतो की येत्या बावीस तारखेला कोणीही आपल्या भागामध्ये मांस मच्छी त्याचप्रमाणे मद्यपान वगैरे करू नये, मांस मच्छी विकू नये आणि त्या दिवशी शक्यतो सर्वांनी दुकानं बंद ठेवावा आणि दिवाळी दसऱ्याप्रमाणे हा एक उत्सव, हा सण साजरा करावा. प्रत्येकाच्या घरावर गुढी असावा आणि प्रत्येकाने की आपापल्या परिसरातील असणारं राम मंदिर या ठिकाणी जाऊन सर्वांनी दर्श दर्शनाचा लाभ घ्यावा, हीच मी सर्वांना विनंती करतो.
सर्वांना एक संदेश देऊ इच्छिते. बावीस जानेवारी रोजी आपल्या अयोध्येमध्ये रामलल्लाचं प प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि यानिमित्त सर्वांना एकच आव्हान करते की त्या दिवशी कोणी मटण मच्छी खाऊ नये किंवा मध्यमा मद्यपानही करू नये. हा आपला एक सण आहे, उत्सव आहे, या असा साजरा करावा. या निमित्ताने आपण घरी गोडधोड सणाला जसं साजरं करतो तसं करावा, असंच सर्वांना भरभरून शुभेच्छा दे. तसेच सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप म्हणजे खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.